नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर शेअर मार्केटमध्ये पैसा कमवायचा असेल तर मुख्यत्वे दोन प्रकारे काम होतं. पहिलं म्हणजे ट्रेडिंग आणि दुसरं म्हणजे इन्व्हेस्टमेंट. या दोन्ही गोष्टीमध्ये भरपूर काही फरक आहे. शेअर मार्केटमध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी या दोन्हीमधला फरक लक्षात घेणं भरपूर महत्त्वाचं ठरतं. तर आपण या व्हिडिओ व्हिडिओमध्ये दोन्ही दोन्ही गोष्टीचा सखोल अभ्यास करणार आहे. त्यासाठी जे काही नवीन चॅनलवर आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे प्रॉपर तुम्हाला बऱ्यापैकी सगळी माहिती मिळून जाईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट, पहिलं म्हणजे जर ट्रेडिंग जर बघायला गेलं तर ट्रेडिंग हे काय असतं? कमी कालावधीपुरता, कमी कालावधीचा दृष्टिकोन ठेवून आणि थोड्या काळापुरतं जर प्रॉफिट कमवायचं कमवायचा जर मार्ग म्हटलं तर ट्रेडिंग असते. की जर समजा एखादा शेअर्स आज घेणं किंवा आज विकणं किंवा आज घेणं किंवा एक दोन चार दिवसांनी विकणं, एक आठ दहा दिवसापर्यंत, पंधरा दिवसापर्यंत, जास्तीत जास्त एका महिन्यापर्यंत जे शेअरची खरेदी विक्री करण्यात येते एक प्रॉफिटची अपेक्षा ठेवून, त्याला ट्रेडिंग असं म्हणतात. मग ट्रेडिंगमध्ये मुख्यत्वे एक तीन चार प्रकार येतात. की चार प्रकार म्हटलं तर पहिलं असतं ते इंट्राडे ट्रेडिंग, म्हणजे आजच शेअर्स खरेदी करायचा आणि आजच एक कमी आजच कमी किंवा जास्त प्रॉफिट लॉस असं आले तर प्रॉफिट आले की आजच्या आजच विकून टाकायचा, त्याला आपण इंट्राडे ट्रेडिंग म्हणतो. दुसरं असतं ते स्विंग ट्रेडिंग असते, की ते स्विंग ट्रेडिंग म्हणजे आज trade घ्यायचा, म्हणजे आज एखादा शेअर्स घ्यायचा आणि एक आठ दिवस, दहा दिवस किंवा पाच सहा दिवस अशा कालावधीपुरता तो शेअर्स होल्ड करायचा, प्रॉफिट आले की लगेच एक्झिट व्हायचं, त्याला स्विंग ट्रेडिंग म्हणतात. तिसरी गोष्ट असते ते पोझिशनल ट्रेडिंग, की आज शेअर्स घ्यायचा, एक आठवडा, जास्तीत जास्त दोन आठवड्यापर्यंत शेअर्स ठेवायचा, परत प्रॉफिट आले की विकून टाकायचा, मग याला पोझिशनल ट्रेडिंग म्हणतात. आणि चौथी म्हणजे स्काल्पिंग असते, की स्काल्पिंग म्हणजे इंट्राडेमधला छोटासा भाग आहे की आता शेअर्स घ्यायचा, एक दहा मिनिटात अर्ध्या तासाच्या आतमध्ये लगेच विकायचा, क्विक प्रॉफिट असतं त्याच्यात आणि क्विक लॉस पण असतोय. मग ह्या एक तीन चार प्रकारे ट्रेडिंगमध्ये काम होतं एक पैसे कमवण्यासाठी कमी कालावधीसाठी. परंतु ट्रेडिंगमध्ये रिस्क हे भरपूर असते, रिटर्न्स पण भरपूर असते आणि रिस्क पण भरपूर असते. त्यासाठी ज्याला काही शेअर मार्केटमध्ये योग्य त्या पद्धतीने नॉलेज आहे, ज्याला काही रिस्क मॅनेजमेंट व्यवस्थित करता येते, ज्याचे काही स्वभावाला ट्रेडिंग सूट होते, त्यांनी शक्यतो ट्रेडिंग केली पाहिजे. आणि जर ट्रेडिंग जर शिकायचे असेल तर माणसाने कमीत कमी कॅपिटलवर सुरुवात करून एक शिकण्याच्या दृष्टिकोनातून सुरुवातीला trading as a learning process म्हणून ट्रेडिंगला बघितलं पाहिजे. नाहीतर जर ट्रेडिंगमध्ये जर बऱ्यापैकी लोक लॉस करण्याचा मुद्दा म्हणजे तेच असतो की ट्रेडिंगमध्ये कमी कालावधीपुरता पैसा असतो, परंतु माणसाला लवकर पैसा कमवायचा अपेक्षा म्हणून ती जास्तीत जास्त कॅपिटलवर ट्रेडिंग करतात आणि लॉसमध्ये गेल्यावर परत परत प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागतात त्यांच्या आयुष्यात.
ट्रेडिंग तर झालं आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक. गुंतवणूक म्हणजे काय? जास्त कालावधीपुरता म्हणजे जास्त कालावधीसाठी एखाद्या शेअर्समध्ये गुंतवणूक करणे म्हणजे एखादा शेअर्स घेऊन ठेवणे म्हणजे त्याला गुंतवणूक असे म्हणतात. जास्त कालावधी म्हणजे काय की एक सहा महिने किंवा वर्ष किंवा वर्षापेक्षा तीन वर्ष, पाच वर्ष, हा जो दृष्टिकोन ज्या आपण शेअर्स घेतो दोन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष ठेवायचे जो काही दृष्टिकोन असतो त्याला गुंतवणूक म्हणतात. गुंतवणूक ही कशी केली जाते? कंपनीचा त्यासाठी कंपनीचा पूर्ण पुरेपूर आपल्याला सगळ्या बाजूने अभ्यास लागतो किंवा त्यासाठी कंपनीचा बिझनेसचा ॲनालिसिस लागतं. गुंतवणूकमध्ये रिस्क कमी प्रमाणात असते आणि प्रॉफिट ही शुअर आणि सेफ प्रॉफिट असते. मग गुंतवणुकीसाठी कंपनीचा फंडामेंटल ॲनालिसिस असतं, त्याच्यासाठी ट्रेडिंगमध्ये टेक्निकल ॲनालिसिस असते. फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये कंपनी काय करते, कोणता धंदा करते, सेल्स किती करते, प्रॉफिट किती करते आणि ह्या सगळ्या गोष्टीचं बघून कंपनीचं एक व्हॅल्युएशन काढलं जातं आणि चांगल्या व्हॅल्यूला जे काही कंपनी असेल त्यामध्ये गुंतवणूक करून एक वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष असं ते पेशन्सफुल संयम ठेवून होल्ड केला जातो तो शेअर्स, त्याला गुंतवणूक असे म्हणतात. तर गुंतवणुकीमध्ये मुख्यत्वे त्यात पण दोन प्रकार पडतात, जसे की ट्रेडिंगमध्ये तीन चार प्रकार आपण बघितले तसे गुंतवणुकीमध्ये एक असते ती व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग आणि दुसरी असते ती grow growth investing. Value investing म्हणजे काय की कंपनीचं एक व्हॅल्युएशन काढलं जातं. कंपनीचा शेअर्स सपोज एखाद्या कंपनीचं व्हॅल्युएशन दहा रुपये आहे आणि त्याचा शेअर्स जर एक नऊ रुपये किंवा साडेनऊ रुपयाला जर भेटत असेल, म्हणजे एक व्हॅल्युएशन काढून कमी व्हॅल्युएशन जर एखाद्या कंपनीचं असेल तर ती व्हॅल्युएशन ती एक इन्व्हेस्टमेंट करून एक लाँग टर्ममध्ये होल्ड केलं जातं, त्याला व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणतात. आणि दुसरी असते ती ग्रोथ इन्व्हेस्टिंग. ग्रोथ इन्व्हेस्टिंग म्हणजे काय की एखाद्या कंपनीचा सेल्स ही एक पंधरा टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के असं जर वाढत असेल सेल्स, म्हणजे कंपनीने शंभर रुपये सेल केला, पुढल्या वर्षी एकशे पंधरा रुपयाचा, एकशे पंचवीस रुपयाचा, एकशे चाळीस रुपयाचा, असं जर ज्या कंपनीचा सेल्स वाढतोय म्हणजे ती कंपनी कुठेतरी ग्रो व्हायला लागली, त्याची ग्रोथ व्हायला लागली. मग अशा कंपनीत योग्य त्या पद्धतीने अभ्यास करून इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे ग्रोथ इन्व्हेस्टिंग. मग या सगळ्याचा पूर्णपणे जर आपण जर हळूहळू जर अभ्यास चालू करायला लागलो, गुंतवणूक काय असते, ट्रेडिंग काय असते, तर आपल्या मराठी माणसाला शेअर मार्केट एकदम सोपं वाटायला लागेल. सुरुवातीला ह्या दोन्ही गोष्टीचा ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग म्हणजे व्यापार आणि गुंतवणूक याच्यातला फरक लक्षात येणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीला जर जर काही नवीन लोक आहेत त्यांनी ट्रेडिंगमध्ये न येता सुरुवातीला गुंतवणुकीपासून शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायला पाहिजे. जर नवीन लोकांकडे जर सपोज आपल्याकडे जर शंभर रुपये असतील तर ऐंशी रुपयाची गुंतवणूक केली पाहिजे आणि ती वीस रुपये ट्रेडिंगला लावले पाहिजेत, कारण की ट्रेडिंग ही एक रिस्क असते. त्यामुळे ती रिस्क कमीत कमी घेऊन वीस रुपये थ्रू आपण ट्रेडिंग जर शिकायला लागलो तर बऱ्यापैकी कुठेतरी आपण पण एक शेअर मार्केटमध्ये स्टेबल व्यक्तिमत्व आपलंही बनवू शकतो. त्यासाठी हळूहळू अभ्यास करणं, सगळ्यांनी एक लर्निंग प्रोसेसमधनं सर्व सर्वांना जावंच लागतं, कारण की एक पैसा क पैसा कमवण्यासाठी जर शेअर मार्केटमध्ये जर आपण येत असेल सुरुवातीला तर हे कुठंतरी एक अडचणीत ठरू शकतं. शेअर मार्केट पहिल्यांदा शिकावं लागतं, समजावं लागतं, त्यानंतर अनुभव घ्यावा लागतो आणि परत कुठंतरी आपल्या पैशाचं इन्कम त्याच्यातून चालू होतो.
त्यामुळं आपण हळूहळू एक फंडामेंटल ॲनालिसिस, टेक्निकल ॲनालिसिस ह्या सगळ्या गोष्टी डीपमध्ये बघणारच आहेत, पुढं पुढं बघणार आहेत. तरी बी तुम्ही जर जे बी काय तुम्हाला अडचणी असतील ती व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. येणारे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत बऱ्यापैकी तुम्हाला जे बी काय अडचणी आहेत त्या अडचणीला सोल्युशन देण्याचा माझा प्रयत्न राहील. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेडिंगचा एकदम सखोल अभ्यास, ट्रेडिंगमधले वेगवेगळे प्रकार आणि गुंतवणुकीतले वेगवेगळे प्रकार अशी पूर्ण आपली व्हिडिओमधून सिरीज चालू करणार आहे. त्यासाठी जे काही नवीन लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला कंटिन्यू व्हिडिओ बघत चला, सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे बी काही मी व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत आहे ते बऱ्यापैकी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.